भारत महान झाला.
आता ज्यांना भारत महान कसा काय झाला हे माहित नाही त्यांना मी सांगतो की भारत कसा महान झाला. क्योंकि गुलाम भारत में कई वीरों ने अपनी वीरता दिखाई थी. गुलाम भारत में, अरे गुलाम भारत में कई वीरों ने अपनी वीरता दिखाई थी. किसी को फांसी तो किसी ने अंग्रेजों की गोली खाई थी. गुलाम भारत में कई वीरों ने अपनी वीरता दिखाई थी. अरे किसी को फांसी तो किसी ने अंग्रेजों की गोली खाई थी. अरे तिलक फड़के आगरकर की तो अलग ही चतुराई थी, क्योंकि उनको विद्या मेरे लहूजी वस्ताद ने सिखाई थी.
उनको विद्या मेरे लहुजी वस्ताद ने सिखाई थी.
अरे भल्या भल्या शत्रू पुढे घेतली ना हार आणि सपासप केले त्यांनी जुलमावरी वार. भल्या भल्या शत्रू पुढे घेतली ना हार, सपासप केले त्यांनी जुलमावरी वार. दांडपट्टा फिरवणी तलवार, एका मांगाने शिकवली ब्राह्मणाची पोरं चार.
एका मांगाने शिकवली ब्राह्मणाची पोर चार.
म्हणून सांगायचंय की पूर्वी लाज वाटायची, मांगाच्या दरवाज्यातून चालले तर तोंडाला पदर लावून जायची आंबून. दांडाळी जर चालली, दांडाळी हा दांडाळी जर निघाली तर तोंडाला पदर लावायची. काय होत पूर्वी, काय होतं मावल्या हो, वलानीला चाण्या लटकत होत्या. हा पहिलं तुम्हाला वाटलं chandankamble म्हणजे असा काय, ते तुम्हाला सगळं दाखवणार विषय की वलानीला चाण्या लटकत होत्या आणि त्याच्या भोवती माशा सगळ्या भटकत होत्या. अरे वलानीला चाण्या लटकत होत्या, त्याच्या भोवती माशा भटकत होत्या. आणि कालच्या माझ्या त्या उपाशी राहिलेल्या पिढ्या आज परातीवर पराती कशा मटकत होत्या.
कालचा माझा उपाशी पिढ्या आज परातीवर पराती मटकत होत्या.
मध्ये काय पैसे दिले आणि म्हणून सांगायचंय की आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट वाईट वाईट, मांग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आज पण आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.
आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग कॉलर टाईट.
आधी आधी जुन्या काळामध्ये, हा हा,
आधी आधी जुन्या काळामध्ये, आधी आधी जुन्या काळामध्ये,
माग म्हणलं की वाटायचं वाईट, माग म्हणलं की वाटायचं वाईट. आता सगळे आता मांग माझी, तसं नाही तसं नाही, सगळ्यांनी आता मांग माझी, मांग माझी, मांग माझी, सगळ्यांनी सगळ्यांनी बायका पण आंबोजने आहेत का? कॉलर टाईट आहे का? हा, मग आता मांग माझी, मागचे आता मांग माझी, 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 आता मांग माझी कॉलर टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट,
आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.
आता मांग माझी टाय कॉलर टाईट. कारण पूर्वी काय होत, कित्येक युगे जातीवादी यांनी पिडलं, उच्च वर्णीय लोकांचे अधिकार होते, आपल्याला पुढे येऊ दिलं नाही, मांगा महाराला महागात ठेवलं आणि मोठ्या लोकांचं वर्चस्व होतं. कित्येक युगे जातीवादी यांनी पिडलं. आणि काय आडनाव आहे? आडनाव काय? खंदारे. माग माग जायचं नागेश भाऊ. नाही नाही, पूर्वी काय होतं? पूर्वी काय आडनाव आहे? खंदारे मागवा. काय आडनाव आहे? कांबळे मागवा. साबळे मागवा. असं होतं पहिलं. पण आता काय झालं? कित्येक युगी जातीवादी यांनी पिडलं, अरे आडनाव लावले आलं ते बी आम्हा चढलं.
आडनाव लावले आलं ते बी आम्हा नडलं, आडनाव लावले आलं ते बी आम्हा नडलं.
पण चळवळीचं जेव्हा डफडं ते कडकडलं, चळवळीचं जेव्हा डफडं ते कडकडलं आणि डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं. हे
डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं, डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं.
डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं म्हणजे काय विश्वास, काय आदर्श घेतला आपल्या लेकरांनी माहितीये का? अण्णा भाऊंनी दीड दिवस शाळा शिकून एवढं मोठं विश्व निर्माण केलं. आमच्या पुरी आता शिकायला लागल्या. मगाशी सांगितल्याप्रमाणे चळवळीचं जे डफडं ते कडकडलं आणि डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं. हे
डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं, कपड्याचं तुकडं आता पेनासारखं घडलं.
ठीक आहे, नको तसा नको आता. ओके. मग मधी मधी म्हणजे जी मधी मध्ये येतात ती नाही, दुसरं आहे, दुसरं आहे. आमच्या हापिसामध्ये, आमच्या हापिसात फक्त लाईट लाईट लाईट. अहो मधी मधी आमच्या हापिसामध्ये, आमच्या हापिसात फक्त लाईट, कारण आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट,
आता मांग म्हणजे कॉलर टाईट टाईट, आता मांग म्हणजे कॉलर टाईट.
मांग माझी कॉलर टाईट उगच नाही झाली कॉलर टाईट, त्याचे कारण आहेत, त्याची कारण अशी आहेत. तलवार चालवून लहुजींनी क्रांती केली, तलवार चालवून लहुजींनी क्रांती केली, लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली.
लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली, लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली.
तलवार चालवून लहुजींनी क्रांती केली, लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली. कधी तलवार तर कधी लेखणी कामी आली, आणि अशा दोन बाजूनी ही जात पक्की झाली. हा
अशा दोन बाजूनी ही जात पक्की झाली, अशा दोन बाजूनी ही जात पक्की झाली.
सगळ्यात महत्वाचं बोलतो, सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं बोलतो हे माऊले हो, की कुणी कधी आमच्या नादी बिदी, हा लय अवघड विषय, कुणी कधी आमच्या नादी बिदी नादी लावलं तर सोसल का फाईट, नादी लावलं तर सोसल का फाईट. कसं आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट,
मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.
या मुलीबद्दल मला काय सांगायचंय की ही माझी विद्यार्थिनी आहे वसमतची, पूजा बागल हिचं नाव आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर गाती. या गाण्यानंतर तिचं गाणं आपल्याला ऐकायचं आहे. ती पण सुंदर गाते आणि माझीच विद्यार्थिनी आहे. गुरुपौर्णिमेला होती आणि गुरुला एक दक्षिणा म्हणून तिने बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. कारण का की आता मांग माझी कॉलर टाईट, हा, हा. आता मांग माझी कॉलर टाईट.
माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.